राजापूर अर्बन बँकेचा 103वा वार्षिक अहवाल आज सादर केला जातोय. एकूणच या अहवालामध्ये नेमकं काय हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबतीला आहेत राजापूर अर्बन बँकेच्या चेअरमन अनामिका जाधव मॅडम. मॅडम, खरं तर ह्या चर्चेमध्ये मी स्वागत करतो. एकूणच 103व्या वर्षाचा वार्षिक अहवाल आपल्या अध्यक्षतेखाली आज सादर केला जाणार आहे. नेमकं या अहवालामध्ये काय?
नमस्कार. आपण 103 वा अहवाल अर्बन बँकेचा सादर करतो आहे. 22 तारखेला आपली वार्षिक मीटिंग आहे, तर त्यात आपण 10% लाभांश देतो आहे सभासदांना. परत आपण IT विभाग आपण मजबूत करण्याच्या दृष्टीने इंटरव्ह्यू घेऊन बाहेरून आपण ITचे ऑफिसर वगैरे नेमणार आहोत की आपला IT विभाग सक्षम व्हायला पाहिजे म्हणून एक नवीन DR site पण आपण घेणार आहोत. त्याचप्रमाणे लांजा शाखाही आपण आपल्या स्वमालकीच्या जागेत घेत आहोत. त्याचं आता साठेखत झालेलंच आहे. साधारण डिसेंबरमध्ये आम्ही आमच्या स्वमालकीच्या जागेत जाऊ. आपल्या चार राजापूर, Ratnagiri, मालवण आणि आत्ता लांजा ही स्वमालकीच्या होतील. त्यानंतर आम्ही नाटे आणि पाचल अशा आमच्या जुन्या ज्या शाखा आहेत तिथेही जमीन बघत आहोत, त्याचेही व्यवहार होतीलच पुढे. त्याचप्रमाणे नवीन शाखा ओपन करण्याचा मानस आहे, साधारण सावर्डे, kankavli अशा ठिकाणी. तोही 1-2 महिन्यात आम्ही त्याचा विचार करतो आहोत.
मॅडम, खरं तर ग्राहकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर आणि अत्याधुनिक अर्थात सक्षम असलेली राजापूर अर्बन बँक आहे. कशा पद्धतीनं पुढील काळात ग्राहकांना चांगल्या अजून सेवा देण्यासाठी आपण तत्पर असणार? काही योजना वगैरे नव्यानं डिझाईन केल्या आहेत का, त्याबाबत काही सांगू शकाल?
आपले कर्मचारी तर संपूर्ण ग्राहकांना म्हणजे चांगलंच
सेवा
सेवा देत असतात. तरीही आपण टॅब बँकिंगने घरोघरी जाऊन वृद्ध लोकांसाठी सेवा देत असतो. त्याचप्रमाणे अजून आपण अर्बन बँकेच्या वतीने धनसमृद्धी योजना 15 महिन्यांसाठी 9% आणि महिला सन्मान योजना 9% आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी आपण 0.5% ह्या योजना राबवत आहोत सध्या. त्याचा भरपूर प्रतिसाद मिळत आहे सभासदांकडून, ठेवीदारांकडून.
निश्चित. खरं तर आपल्या सोबतीनं राजापूर अर्बन बँकेचे उपाध्यक्ष विवेक सर देखील आहेत. सर, काय सांगाल, काय शब्दामध्ये आज खरं तर आपण अहवाल सादर करताय तो सुद्धा 103व्या वर्षाचा, नेमकं काय आवाहन कराल? सर्व ठेवीदार असतील, सभासद असतील, कर्जदार असतील, काय आवाहन कराल सर्वांना?
आत्तापर्यंत 103 वर्षाच्या कारकिर्दीत बँकेचे सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार ह्याच्यामुळे आणि सर्व संचालक मंडळ आजपर्यंत झालेले असे चेअरमन, व्हाईस चेअरमन ह्यांच्यामुळे बँकेची वाटचाल यशस्वी झालेली आहे. ह्याच्यापुढे पण ती अशीच घोडदौड चालू राहील असं मला वाटतं.
खरं तर राजापूर अर्बन बँकेनं आपली जी गगन भरारी आहे ही अगदी सुरुवातीपासनं आजपर्यंत कायम ठेवलेली आहे आणि हीच गगन भरारी कुठंतरी ग्राहकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहील अशा पद्धतीचा आशावाद या संचालक मंडळानं आपल्याशी बोलताना व्यक्त केला आहे. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, कोकणशाही, राजापूर.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा.